नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर तुम्ही BolMaratha YouTube चॅनलवरती नवीन आलेले असाल तर BolMaratha YouTube चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करा, कारण की मराठ्यांसंदर्भात नवनवीन व्हिडिओ सर्वात पहिले आपल्या BolMaratha YouTube चॅनलवरती मिळत असतात. आणि फेसबुक पेजवर असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, वळूया व्हिडिओच्या विषयाकडे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आता सध्याला यांचा प्रचार आणि हे चालू होणार आहे. त्यामुळे मराठ्यांनी आता एक ठोस निर्णय घेतला आहे की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही, म्हणजे दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय, कारण की आता पोलीस भरती झाली, महावितरण भरती पण झाली, त्यामध्ये मराठ्यांच्या मुलांना या भरतीला मध्ये दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेता आलेला नाही. त्यामुळे या आरक्षणाचा कुठलाही मराठ्यांना फायदा झालेला नाही. या आरक्षणाचा उल्लेखच केलेला नाही त्यांनी आरक्षण <clears throat> form भरण्याच्या वेळी. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण देताना हे ओबीसी मधून पाहिजे, म्हणजे ते टिकणारं आरक्षण राहील आणि त्यांना मराठ्यांना नक्कीच फायदा होईल. त्यामुळे जोपर्यंत विधानसभा आणि लोकसभा निवडणूक होणार आहे, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत प्रत्येक गावात आता गावबंदी करत आहे नेत्यांना. नांदेडमध्ये सुद्धा आता <clears throat> ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणत्याही नेत्याला गावात येऊन द्यायचं नाही. आणि सर्वात खेद म्हणजे वाटणारी गोष्ट म्हणजे मराठ्यांची खासदार असून, आमदार असून, सर्वात जास्त लोकसंख्या असून मराठ्यांचे आमदार खासदार आणि मराठ्यांबद्दल कुठलाही ठोस पाऊल उचलत नाही, याचंच आम्हाला खूप वाईट वाटतं. आणि मित्रांनो, जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत प्रत्येक गावोगावमध्ये गावबंदी करण्याचा जरांगे पाटलांनी निर्णय घेतला आहे. तो आणि ह्यो निर्णय चा व्हिडिओ आणि ही माहिती प्रत्येक मराठ्यांपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून आपण आज व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की या दहा टक्के आरक्षणाचा मराठ्यांना कुठलाही फायदा झालेला नाही हे आम्हाला तळतळ वाटते, कारण की देऊन उपयोग नाही हो, त्याचा फायदा झालेला पाहिजे. त्यामुळे सरकारने लवकरच निर्णय घ्यावा, तोपर्यंत आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी येणारे आमदार खासदार यांना गावात गावबंदी करणार आहे. एक मराठा लाख मराठा, आणि प्रत्येक मराठ्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.